नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्याबरोबर आता याही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमच्या अधिसूचना खरीप हंगाम 2024च्या पिकम्याच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी 2024चा म्हणजे आत्ताचा पिकविमा भरलेला होता, ज्या शेतकऱ्यांना आता पिकम्याची प्रतीक्षा होती, आता त्याही जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या अधिसूचना त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करायला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित झाली, कोण्या तालुक्यात झाली, कोणत्या महसूल मंडळामध्ये झाली आणि कोणत्या महसूल मंडळामध्ये हा पीक विमा शेतकऱ्यांना भेटणार आहे, कधी भेटणार आहे, कोण्या पिकासाठी भेटणार आहे, या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आमची सर्वप्रथम पाहायला भेटेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली आणि ती माहिती सुद्धा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिली. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये जी काय 25% अग्रिमची अधिसूचना नांदेड जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित झाली ती माहिती नांदेड जिल्ह्याची घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर इतरही जिल्ह्याची माहिती नंतर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु सर्वप्रथम नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 25%चा पीक विमा खरीप हंगाम 2024 साठीचा मंजूर झालेला आहे आणि आता नांदेड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे तीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पहिला तालुका नांदेड जिल्ह्यातील पहिला तालुका आहे नांदेड आणि नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिंबगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर आणि वाजेगाव ह्या सर्व महसूल मंडळामध्ये हा 25% अग्रिमचा पीक विमा जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा तालुका आहे अर्धापूर. अर्धापूर तालुक्यातील 3 महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये अर्धापूर, दाभड आणि मालेगाव. याचबरोबर मुदखेड तालुक्यातील 3 महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये मुदखेड, मुगट आणि बारड ह्या 3 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर बिलोली तालुक्यातील बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी, रामतीर्थ हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट आणि सिराजकोट हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, नायगाव तालुक्यातील नायगाव, वसरणी, मांजरम, बरबडा, कुंटूर आणि घुंगराळा हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा तालुका आहे मुखेड आणि मित्रांनो, मुखेड तालुक्यातील मुखेड, जांब बुद्रुक, जाऊर, चांडोळा व याचबरोबर वराळी, मुक्रामाबाद, येवती व आंबुलगा हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. आठवा तालुका आहे कंधार. कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेठवडज, वारुळ, कुरुळ, उस्माननगर आणि दिग्रस बुद्रुक हे महसूल मंडळे पात्र आहेत. लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी आणि सावरगाव न हे महसूल मंडळे पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी आणि बरड शेवाळा हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो 11वा तालुका हिमायतनगर आणि हिमायतनगर तालुक्यातील प्रामुख्याने 3 महसूल मंडळे पात्र आहेत, ज्यामध्ये हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम ही 3 महसूल मंडळे पात्र आहेत. याचबरोबर 12वा तालुका भोकर आणि भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोघासी आणि भोसी हे 5 महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो 13वा तालुका उमरी आणि उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी, धानोरा बुद्रुक हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो पुढचा तालुका देगलूर आणि देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव आणि नरगल खुर्द हे सर्व महसूल मंडळे पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो जवळपास किनवट तालुक्यातील किनवट, बोदडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलधारा, शिवानी, मांडवी, दहेली आणि उमरी बुद्रुक हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोडा आणि सिंदखेड हे सर्व महसुली मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील एकूण 16 तालुक्यातील 93 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून United India General Insurance Company लिमिटेडला आदेशित केलेले आहे की या जिल्ह्यातील म्हणजेच नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, ज्यामध्ये सोयाबीनसाठी अधिसूचना निर्गमित झालेली आहे, ज्यामध्ये कापूस, तूर असेल, मूग असेल किंवा उडीद असेल या सर्व पिकासाठी अधिसूचना निर्गमित झाली आहे. त्यामुळे या सर्व अधिसूचित या पिकासाठी अग्रिमची अधिसूचना निर्गमित झालेली आहे. त्यामुळे विमा कंपनीला म्हणजेच United India General Insurance Company लिमिटेडला आदेशित केलेले आहे की या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा तुम्ही वाटप करावा आणि आता कोणतीही जरी अग्रिमची अधिसूचना कोणत्या जरी जिल्ह्यामध्ये निघाली असेल तर अधिसूचनेच्या एका महिन्याच्या आत पीक विमा वाटप करावा लागतो असे शासनाच्या नियमानुसार आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्याला खरीप हंगाम 2024चा म्हणजे आता भरलेला पीक विमा हा शेतकऱ्यांना एका महिन्याच्या आत 25% अग्रिमचा पीक विमा हा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता भेटणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी सर्वात जास्त पीक विमा भेटणार आहे, त्यानंतर कापूस आहे, नंतर तूर आहे, नंतर मूग आहे, नंतर उडीद आहे. अशा प्रकारे सर्व पिकाचा पीक विमा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. मित्रांनो आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातील सर्वात अतिवृष्टीग्रस्त झालेला जिल्हा म्हणजे तो म्हणजे नांदेड. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये 1 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालं आणि या नुकसान झालेल्या आता शेतकऱ्यांना अखेर दिलासा देण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांच्या माध्यमातून 25% अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित झालेली आहे. आणि आता प्रत्येक जे काही नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुके आहेत, 16 तालुक्याच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यातील 10 गावामध्ये सर्वेक्षण करण्यात आलं आणि प्रत्येक तालुक्यामध्ये जे काही तांत्रिक समिती आहे तांत्रिक समितीच्या माध्यमातून सर्वेक्षण झालं आणि प्रत्येक तालुक्याच्या सर्वेक्षणामध्ये असं आढळून आले की या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांचं 50% पेक्षा जास्त उत्पादनामध्ये घट झाली आहे आणि एखाद्या तालुक्यामध्ये एखाद्या महसूल मंडळामध्ये जर 50% पेक्षा जास्त जर उत्पादनामध्ये घट झालेली असेल तर 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना असतात. त्यामुळे हे सर्व 16 तालुक्याचे अहवाल जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांना सुपूर्द करण्यात आले आणि हे सर्व अहवाल जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून पाहिल्याच्या नंतर संपूर्ण जिल्ह्याची एकूण अग्रिमची अधिसूचना निर्गमित झाली, ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील सर्वच्या सर्व म्हणजे 93 महसूल मंडळे पात्र आहेत. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर सर्व पिकाचा आता पीक विमा भेटणार आहे, ज्यामध्ये सोयाबीनसाठी हेक्टरी 35,000 रुपयापर्यंत हा पीक विमा भेटणार आहे. आणि आता युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वाटप हे नांदेड जिल्ह्यातील 93 महसुली मंडळामध्ये वाटप केलं जाणार आहे. आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न, हा पीक विमा आता आम्हाला येणार का, आम्ही क्लेम केला नाही, आम्ही क्लेम केलाय. आता मित्रांनो अग्रिमच्या अधिसूचना निघाल्यावर क्लेम केलेला असेल तरी पीक विमा येणार आणि क्लेम केलेला नसेल तरी पीक विमा येणार, अशा पद्धतीचा गाईडलाईन या अधिसूचनेच्या असतात. मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील 25% अग्रिमच्या संदर्भात खरीप हंगाम 2024च्या संदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.